संदीप युनिव्हर्सिटी या अग्रगण्य खाजगी शिक्षण संस्थेच्या वतीने सिन्नर येथील शुभम करोती हॉल येथे शनिवार दहा सप्टेंबर व रविवार दिनांक अकरा सप्टेंबर रोजी दहावी व बारावी पास तसेच ग्रॅज्युएशन पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांसाठी मोफत सेमिनारचे आयोजन करण्यात आले होते. यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी विविध कोर्सेस बाबत सविस्तर माहिती सोबत प्रवेश प्रक्रियेत भरघोस अशी सूट योजना यावेळी राबवण्यात आली. या संधीचा असंख्य गरजू विद्यार्थ्यांनी लाभ तर घेतलाच, इतरही विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांसोबत या सेमिनारला भेट देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. नाशिक जिल्ह्यात शिक्षण क्षेत्रात अभूतपूर्व यश प्राप्त करणाऱ्या संदीप युनिव्हर्सिटी ही एक खाजगी संस्था असूनही विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भविष्य घडवण्यात त्यांचा अग्रभाग आहे. दहावी बारावी नंतर करिअरसाठी काय करावे याच्या मार्गदर्शनासह विविध कोर्सेसमध्ये ॲडमिशन प्राप्त करणे तसे अवघड असते. मात्र संदीप युनिव्हर्सिटीच्या वतीने सिन्नर तालुका व परिसरातील दहावी बारावी पास तसेच ग्रॅज्युएशन पूर्ण करणाऱ्यांना विविध कोर्सेसमध्ये प्रवेश देण्यासाठी शनिवार आणि रविवार रोजी दोन दिवसीय मोफत सेमिनारचे आयोजन शहरातील शुभम करोती हॉल येथे करण्यात आले होते. नाशिक जिल्ह्यातील सर्वात मोठ्या शैक्षणिक मेळाव्यात पदवीपूर्ण किंवा पदवीधर अभ्यासक्रमांसाठी तंत्राद्वारे मोफत करिअर मार्गदर्शन, त्वरित नोंदणीसाठी मदत, वीस लाखापर्यंत शिष्यवृत्ती, तीही त्वरित प्रवेश घेतल्यास, त्याचप्रमाणे प्रवेश प्रक्रियेवर आकर्षक सूट, नंतर या दोन दिवसीय शैक्षणिक मेळाव्यास प्रत्यक्ष भेट दिल्यानंतर आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. या मेळाव्याची सुरुवात शनिवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी संदीप युनिव्हर्सिटीचे अमित कुमार श्रीवास्तव, माजी नगरसेवक सोमनाथ पावसे, S B Deshmukh, doctor Shyamsundar Jhalke, Kailash Khatale, Vibha Kapoor madam आदींच्या हस्ते सरस्वती पूजन करून दीप प्रज्वलनाने करण्यात आली. यानंतर संदीप युनिव्हर्सिटीच्या वतीने मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी संदीप युनिव्हर्सिटीबाबत उपस्थितांना माहिती दिली.
संदीप फाउंडेशननी आमच्या सिन्नर तालुक्यातील मुलांना संधी देण्यासाठी या ठिकाणी हा आज प्रोग्राम आयोजित केला आहे, त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून धन्यवाद मानतो. आणि सर, मॅडम, मी तुम्हाला विनंती करतो, आमच्या तालुक्यातील मुलांसाठी जे काही तुम्हाला ॲडमिशनसाठी सवलत देता येईल, जे काही मदत करता येईल ते करा. कारण आमच्या सिन्नर तालुक्यातील मुलं खरंच ॲडमिशनपासून वंचित राहतात. काही जणांकडे फी भरायला पैसे नसतात, काही जणांना मार्क कमी असतात, काही जण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने जाण्या येण्याची सुविधा नसते, म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. पण आज तुम्ही जो काही सिन्नरमध्ये प्रोग्राम आयोजित केला आहे त्याबद्दल मी एकच सांगू इच्छितो की जास्तीत जास्त मुलांना तुम्ही ॲडमिशन जास्तीत जास्त सवलत देऊन कसं करता येईल अशी मी तुम्हाला विनंती करतो.
या मुख्याध्यापकांसाठी कार्यशाळा ठेवण्याचं काम या ठिकाणी आदरणीय झा साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी संदीप युनिव्हर्सिटीनं केलेलं आहे. तेव्हापासून या युनिव्हर्सिटीची गुणवत्ता चांगली जवळून आम्ही ओळखतो, बघतो, तर अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्यांच्या कॅम्पसमध्ये गेल्यानंतर खऱ्या अर्थाने वेगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये आलो याचा भास आपल्याला त्या ठिकाणी होतो. आणि या संपूर्ण संचालक मंडळ असेल, युनिव्हर्सिटीमध्ये प्राध्यापक असतील, त्यांचे आदरणीय संस्थाचालक झा साहेब असतील, यांचं अतिशय काटेकोरपणे या एज्युकेशनकडे लक्ष आहे. आणि विशेषतः ग्रामीण भागामधला मुलगा जेव्हा त्या ठिकाणी ॲडमिशनला जातो तेव्हा खरंच त्या ठिकाणी त्याच्या गुणवत्तेची कदर केली जाते. या युनिव्हर्सिटीचं प्रामुख्यानं महत्त्वाचं लक्षण आहे. आतापर्यंत जवळजवळ सर मी आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये वीस बावीस स्टुडंटला पाठवलं, पण एकही स्टुडंट फी शिवाय किंवा फी जास्त होते कमी होते असा परत आला नाही. याचं कारणच असं आहे का फीमध्ये दोन टक्के, पाच टक्के, दहा टक्के आणि आता स्पॉट ॲडमिशनला त्यांनी चक्क वीस ते तीस टक्क्याचा डिस्काउंट या ठिकाणी तुमच्यासाठी दिलेला आहे.
आहे आणि भारतातली तीन नंबरची इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट म्हणून ती गणली जाते. एक नामांकित इन्स्टिट्यूटचे आपण सर्व स्टुडंट आहात. ज्या ठिकाणी ॲडमिशन मिळतं आणि तिथून बाहेर पडणारा जो विद्यार्थी असतो हा निश्चित त्याच्या करिअरमध्ये अतिशय उच्च पदावर पोहोचतो असे अनुभव आहे. या संस्थेचे फाउंडर चेअरमन संदीप झा यांची दूरदृष्टी आणि एवढ्या ग्रामीण भागामध्ये एक निसर्ग सानिध्य आणि निसर्ग सौंदर्याच्या डोंगराच्या भागामध्ये सौंदर्य म्हणजे इतकं पुरेपूर, त्याबरोबर यांनी शिक्षणासाठी ती जागा निवडली आणि तिथं घेतलेलं म्हणजे जो विद्यार्थी ॲडमिशन घेतो तो निश्चित त्याच्या सर्वच बाजूने सर्वांगाने ती प्रगती होते, त्याचं मन पण लागतं. या शिक्षणाला सर्व गोष्टी अनुकूल असतात. केवळ इन्स्टिट्यूट चांगले असून जमत नाही, परंतु तिथला अनुभवी स्टाफ पाहिजे, त्याचं वातावरण तसं पाहिजे, त्यांना प्रोत्साहन देणारे सर्व शिक्षक तसे पाहिजे, टीचर्स, आणि हे सर्व एका छताखाली या सर्व संदीप युनिव्हर्सिटीच्या ज्या विविध योजना आणि जे कोर्सेस आहेत, तुम्हाला लॉ करायला चॉईस आहे, तुम्हाला एम बी ए करायला चॉईस आहे, फार्मास्युटिकलमध्ये तुम्हाला नॉलेज किंवा करिअर करता येतं, इंजिनिअरिंगमध्ये करिअर करता येतं, म्हणजे सर्व ऑप्शन या युनिव्हर्सिटीमध्ये तुमच्यासाठी खुले आहे.
संदीप युनिवर्सिटी की तरफ से और हमारे ऑनरेबल चेयरमैन सर संदीप झा की तरफ से सादर नमस्कार। आज हम यहाँ एडुफेस्टा के लिए एकत्रित हुए हैं, जिसमें कि संदीप यूनिवर्सिटी में जितने भी प्रोग्राम्स चल रहे हैं उसको हम डिफाइन करेंगे। इंडिविजुअली काउंटर हमारे लगे हुए हैं और बच्चों की जितनी भी क्वेरी होंगी उसको हम सॉल्व करेंगे।
यहाँ पर आज मैं संदीप युनिव्हर्सिटी की तरफ से संदीप युनिव्हर्सिटी के फैशन डिज़ाइन डिपार्टमेंट को रिप्रेजेंट करने के लिए आई हूँ, जिसमें जो फैशन डिज़ाइन डिपार्टमेंट में जितने भी प्रोग्राम्स चल रहे हैं उसको मैं डिफाइन करूँगी। साथ ही हमने इस बार जो न्यू प्रोग्राम्स को प्रपोज किया है उसको भी बताने वाली हूँ। इससे पहले डिज़ाइन के बारे में थोड़ा सा बताना चाहूँगी। आज एजुकेशन के एरिया में हम देखें तो नए नए प्रोग्राम्स लॉन्च होते चले जा रहे हैं, जिसमें से डिज़ाइन भी एक बहुत बड़ा उभरता हुआ फील्ड है, जिसमें कुछ लोगों को बहुत डाउट्स भी रहते हैं कि डिज़ाइन के नाम पर हम क्या पढ़ने जा रहे हैं। एक फैशन डिज़ाइन नाम का हम सुनते हैं डिज़ाइन, बाकी हमें डिज़ाइन के बारे में नहीं पता है, तो वो आज मैं थोड़ा सा डिफाइन करूँगी। आजकल बहुत सारे डिज़ाइन के प्रोफेशनल प्रोग्राम्स मार्केट में आ गए हैं, जैसे कि B design, fashion lifestyle design, B design, communication design, accessories design, textile design. There are so many designs जो कि आज उभरते हुए प्रोग्राम्स बन गए हैं। तो मुझे उम्मीद है कि आज एडुफेस्टा के थ्रू बच्चे डिज़ाइन को लेकर थोड़े से उत्साहित रहेंगे और मैं कोशिश करूंगी कि उनकी जितनी से जितनी क्वेरीज हैं उसको सॉल्व कर सकूं और अपने बच्चों को अपने पास बुला सकूं। मुझे बहुत अच्छा लगेगा कि आपको किसी दिन एक बड़ा डिज़ाइनर बना सकूं मैं और बड़े बड़े डिज़ाइनर्स लाइक मनीष मल्होत्रा, इनके साथ आपको खड़ा कर सकें।
यानंतर या मेळाव्यात सहभागी काही विद्यार्थ्यांनी या मेळाव्यातील आपले अनुभव कथन करत आपले मनोगत व्यक्त केले.
अ, तर अ, माझं नाव आदित्य सुरेश बुचंडे.
माझं नाव कोमल शरद गायकवाड.
तर आज सिन्नरमध्ये अ, संदीप युनिव्हर्सिटी यांचा कॅम्प भरला होता. तर आज आम्ही दोघांनी इथे आलेलो आहे. तर अ, यांनी आम्हाला सगळी माहिती सांगितली की अ, कोणत्या कोणत्या ब्रँचमध्ये जायला पाहिजे, कोणत्या, जसं की मला बी सी ए ब्रँचमध्ये जायचं होतं, तर त्याबद्दल मला जास्त माहिती नव्हती. अ, तर को कसे जावं लागतं, त्याचं पुढं पुढं काय करायचं आहे हे. तर आज आमच्या मॅमनी आम्हाला सांगितलं की पुढे जाऊन तुम्ही बी एम सी ए करू शकता किंवा B M B B M B B A करू शकता, असं तसं. वरतून अम, आमच्या कॅम्पसची का कॅम्पसची माहिती दिली अ, व ट्रान्सपोर्टची व इतर सगळी माहिती जी अ, एका विद्यार्थ्याला हवी. मेन म्हणजे अ, मी अ, संदीपचाच आहे. तर अम, त्यांचं एज्युकेशन सिस्टीम त्यांचं एज्युकेशन सिस्टीम सगळ्यात भारी आहे असं मला वाटतं, कारण की मी सिन्नरचा आहे, मी जी एम डीला होतो, तर त्यांचं काही एवढं खास नव्हतं. तर मी संदीपला आता दोन अ, मला टू वीक्स झालेले आहे. त्यांचे शिक्षक एकदम अ, चांगले व व प्रत्येक लॅब, त्यांचे कम्प्युटर लॅब्स किंवा त्यांचे कॅन्टीन्स हे सगळे भारी आहे. व सगळ्यात मेन म्हणजे त्यांचं त्यांचं एज्युकेशन सिस्टम. आपण आता पण तसं शिकत आलो की आपल्याला फक्त पु- पुस्तकामधलं अ, पाठ करायला पाहिजे, पण नाही. अ, क- आमच्या शिक्षकांनी सांगितलंय की अ, आम्हाला नोट्स प्रोव्हाइड करता, नोट्स प्रोव्हाइड केल्यानंतर तुम्हाला ते आम्हाला प्रत्येक वर्डचं मिनिंग सांगत्या, प्रत्येक वर्डचं मिनिंग सांगत्या. म्हणजे ते सांगतं की अ, अ, फक्त रट्टा नका मारू बुवा, असं सोप्यात. तर ठीक आहे, मला असं वाटतं की सगळ्या मुलांनी यायला पाहिजे बुवा असं.
शरद गायकवाड. अ, आज शुभम करोती लॉन्समध्ये संदीप फाउंडेशननी, अ, संदीप युनिव्हर्सिटीनी एक अ, एक ऑर्गनायझेशन आहे ती, तिने एक सेमिनार ऑर्गनाईज केला आहे आणि त्याच्यामध्ये ते वेगवेगळ्या फील्डबद्दल इन्फॉर्मेशन देत आहे, वेगवेगळ्या फील्डबद्दल सांगताय की आपण कोणत्या फील्डमध्ये गेलं पाहिजे. इथे फॉर्म पण भरून घेत आहे. ज्यांनी आज किंवा उद्या ॲडमिशन घेतलं त्यांना दहा हजार रुपये अ, त्यांच्या फीमधून मायनस पण होणार आहे. आणि आपण इथे ॲडमिशन आपण इथे ॲडमिशन घेतल्यावर आपल्यासाठी किती चांगलं राहील, काय काय फॅसिलिटीज आपल्यासाठी उपलब्ध राहतील ते सर्व त्यांनी सांगितलेलं आहे. प्लेसमेंटमध्ये आपल्याला काय भेटेल तेही त्यांनी सांगितलेलं आहे. आपल्याला कोणत्या फील्डमध्ये गेलं पाहिजे, कोणत्या फील्डमध्ये आपल्यासाठी चांगलं आहे, कोणत्या फील्डला स्कोप आहे, वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी ह्या सेमिनारमध्ये सांगितलेल्या आहे. तर अ, हेच म्हणायचं की सर्वांनी संदीप फाउंडेशन किंवा संदीप युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घ्या. अ, ती चा ती चांग चांगली जागा आहे ही.
हॅलो एव्हरीवन, मी दीपाली बापू मोरे, अ, सिन्नरमधलीच रहिवासी आहे. अ, आज शुभम करोती लॉन्समध्ये संदीप युनिव्हर्सिटीने खूप छान पद्धतीने कार्यक्रम ऑर्गनाईज केला आहे. करिअर अपॉर्च्युनिटी म्हणजे कुठल्या कुठल्या फील्ड्समधून आपण एज्युकेशन घेऊ शकतो. फीजबद्दल खूप सारे बेनिफिट्स सरांनी आम्हाला दिलेत इथे. मी एम बी एसाठी स प्लॅन करायचा विचार चालू आहे माझा. यांचा नवीनच आज आता प्लॅन लॉन्च झालेला आहे, न्यू एम बी ए प्रोग्राम म्हणून. मी त्याच्यासाठी अप्रूव्ह करणार आहे या कॉलेजला येत्या दोन तीन दिवसात. सो प्लीज गाईज, तुम्हीही इथे या, अ, यांच्याशी बोला. खूप छान पद्धतीने हे आपल्याला स्वतःला दुसऱ्यांना इंट्रोड्यूस करून देतात. द- वेगवेगळ्या प्रत्येक प्रॉब्लेम्सचं सोल्युशन पण देतात खूप छान पद्धतीने. Thank you so much sir आणि thank you Sandeep Jha sir की त्यांनी इतकी मोठी अपॉर्च्युनिटी आपल्यासाठी आणून दिली.
To thank all the professors and teachers of Sandip University for their valuable and precious guidance for our management career, like different faculties, B Tech, Law, M B A. We are grateful for their precious guidance. Thank you so much, sir.
यावेळी संदीप युनिव्हर्सिटीचे अमित कुमार श्रीवास्तव व अनुजा नेहे यांनी या युनिव्हर्सिटीच्या विविध लाभ व सेवेबद्दल माहिती दिली. या शैक्षणिक मेळाव्यास कैलास कांगणे सर, रोहन कांडेकर सर, अमित पुरी, श्री कम्प्युटरचे संचालक सचिन रहाणे, ज्ञानदीप क्लासेसचे कैलास खताळे सर, सुवर्णा रहाणे आदींसह विद्यार्थी, पालक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
नमस्कार, मी मिस अनुजा नेहे. संदीप युनिव्हर्सिटीमधनं सिन्नरकरांसाठी आम्ही खास सर्व बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी तसेच ग्रॅज्युएशन झालेल्या विद्यार्थ्यांसाठी काउन्सिलिंग सेशन आयोजित केलेलं आहे. संदीप युनिव्हर्सिटी ही उत्तर महाराष्ट्रातली सर्वात मोठी प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आहे. हे विद्यापीठ तुमच्यासाठी, सिन्नरकरांसाठी दिनांक दहा आणि अकरा सप्टेंबर शनिवार आणि रविवारमध्ये सिन्नरमध्ये घेऊन आलेला आहे काउन्सिलिंग सेशन. तर हे काउन्सिलिंग जे आहे सर्व मुलांसाठी फ्री ऑफ चार्ज असं मोफत आम्ही देतो आहे. आणि कुठलेही मुलं ज्यांना pharmacy, school of science, law, M B A, B B A अशा विविध कोर्ससाठी माहिती हवी असेल तर उच्च शिक्षित पी एच डी प्रोफेसर्स इथे येऊन तुम्हाला ही माहिती देणार आहे. आणि सर्व विद्यार्थी जे इथे येतील त्या विद्यार्थ्यांना इथे मोफत फाईल फोल्डर आणि मोबाईल पॉप सॉकेट पण आम्ही भेट म्हणून देत आहोत. तर माझी सर्व सिन्नरकर सगळे सिन्नरच्या विद्यार्थ्यांना ही आवर्जून माहिती द्यायची आहे की तुम्ही सर्वांनी इथे या आणि तुम्हाला नाशिकला चाळीस किलोमीटर जायला अवघड होत असेल तर आम्ही इथे तुमच्या सेवेसाठी आलेलो आहोत. तर कृपया इथे येऊन तुम्ही आमच्याकडनं सर्व माहिती घेऊन आमच्याकडे ॲडमिशन घ्या, कारण ॲडमिशन घेतल्यावरती दहा ते तीस हजार रुपयापर्यंत आम्ही तुम्हाला स्पॉट ॲडमिशन डिस्काउंट देखील देत आहोत. त्यामुळे येऊ येऊन इथे तुम्ही नक्कीच इथे आमचा उपभोग घेऊ शकतात. धन्यवाद.
संदीप युनिव्हर्सिटी ने जो ये सिन्नर में प्रोग्राम शुरू किया है एडुफेस्टा वन पॉइंट ज़ीरो, ये उन सभी बच्चों के लिए है जो ट्वेल्थ में फाइनल ईयर में या फिर ग्रेजुएशन में पढ़ाई कर रहे हैं। यहाँ पे यूनिवर्सिटी से एक्सपीरियंस फैकल्टी आई हुई है जो पी एच डी है, डॉक्टरेट हैं। पहली बार ऐसा हो रहा है सिन्नर में जब यूनिवर्सिटी के डॉक्टरेट खुद यूनिवर्सिटी के बाहर निकल के बच्चों को उनके कैरियर का गाइडेंस दे रहे हैं। यहाँ पर बच्चों को फ्री काउंसलिंग मिल रही है, इसके लिए उनको कोई रजिस्ट्रेशन का पेमेंट भी नहीं करना है। बच्चे फ्री में आकर अपनी काउंसलिंग अटेंड कर सकते हैं। किसी भी प्रोग्राम, चाहे वो बीटेक हो, फैशन हो, इंजीनियरिंग से रिलेटेड कोई अदर प्रोग्राम हो, M B A, B B A, B com या फिर लॉ की बात करूं, सभी प्रोग्राम से रिलेटेड जानकारी वो यहाँ पे ले सकते हैं, जिसके लिए उनको किसी भी तरीके का कोई शुल्क नहीं देना है। साथ में जो भी बच्चे यहाँ पे इस प्रोग्राम में आ रहे हैं, इन सभी बच्चों के लिए सरप्राइज गिफ्ट भी दिया गया है, जिससे कि बच्चे अगर अपना समय निकाल के आ रहे हैं तो कुछ उनको उनके हाथ में मिले। साथ साथ ऐसा और भी प्रोग्राम भी साथ में चल रहा है जो बच्चे यहाँ आके देख सकते हैं। कई नए नए प्रोग्राम के बारे में भी बताया जा रहा है, जैसे एम बी ए एक ऐसा एम बी ए जिसमें कि जॉब एश्योरेंस मिल रही है, बच्चों को लैपटॉप मिल रहा है, सेवन डेज बच्चे सिंगापुर जा रहे हैं, देश से बाहर जा रहे हैं। सो ऐसा कुछ नया प्रोग्राम अदर भी कोर्सेज में है जो यूनिवर्सिटी यहाँ आपको बता रही है। आप अपने दोस्तों को, अपने परिवारजनों को, सबको बता सकते हैं और ज़्यादा से ज़्यादा ऐसे प्रोग्राम का बेनिफिट ले सकते हैं। आज दो दिन के लिए यूनिवर्सिटी ने स्कॉलरशिप प्रोग्राम भी ऑफर किया है। दस और ग्यारह तारीख यानी शनिवार और रविवार दो दिन ये प्रोग्राम चल रहा है सिन्नर में, जहां पर कि जो भी बच्चा इन दो दिनों में इस यूनिवर्सिटी के अंदर में एडमिशन लेते हैं उनको दस हज़ार से लेकर तीस हज़ार तक का स्कॉलरशिप भी मिल रहा है। इस प्रोग्राम के बाद यदि अगर वो यूनिवर्सिटी में एडमिशन लेते हैं तो शायद ये मौका उनको दोबारा नहीं मिलेगा। तो मैं इन सभी आप सभी छात्रों से अनुरोध करूंगा कि आप इस आयोजन को विजिट करें और इसका फ़ायदा उठाएं। धन्यवाद।